नमस्कार, Incredible मराठीच्या 25व्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं विशेष स्वागत. मराठी भाषा, मराठी साहित्य आणि मराठी इतिहास, मराठी संस्कृती याविषयी थोडं वेगळ्या पद्धतीने तुमच्यासमोर काही गोष्टी मांडण्याचा हा आमचा छोटासा प्रयत्न, पण आज त्याचे 25 भाग होत आहेत. आत्ता गेले काही भाग आम्ही पेशवेकालीन साहित्य आणि पेशवेकालीन काही गोष्टी तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न केला. पण या सगळ्या गोष्टी आम्ही ज्या वास्तूमध्ये सादर केल्या त्या वास्तूविषयी सुद्धा आपण थोडं जाणून घ्यायला हवं असं आम्हाला वाटलं आणि म्हणूनच हा एक थोडासा वेगळा भाग आज खास तुमच्यासाठी.
मिथुन राशीच्या अडकित्यावर हिरानी पाचू शोभे सुंदर, करकमलाने फुटे सुपारी, विड्यास ये मग लज्जत न्यारी. विडा घेत तो विडा रंगतो, झुंबरातला लोलक बघतो. विडा घेत तो विडा रंगतो, झुंबरातला लोलक बघतो. किरण तयाचे तिरपे पडती, विड्यास चघळत बाजी खुलती. तंबोऱ्याचा तिच्या भोपळा बनारसी चित्रात रंगला. तंबोऱ्याचा तिच्या भोपळा बनारसी चित्रात रंगला. वेणी मधला फुलत मोगरा, सुवास लुटितो तो तंबोरा. येऊ बघतो स्वर्ग खालती, येऊ बघतो स्वर्ग खालती, पहावया ही दुर्मिळ प्रीती. आवडते ना मस्तानीला, आवडते न मस्तानीला, लोलकवरचा खुदकन हसला, लोलकवरचा खुदकन हसला. ही कविता आहे अज्ञातवासी अर्थात dinkar kelkar यांची. आणि आत्ता आपण आहोत या mastani mahalामध्ये, अर्थात पुण्याच्या राजा दिनकर केळकर संग्रहालयामध्ये. पुण्यातले राजा दिनकर केळकर संग्रहालय हे केवळ महाराष्ट्रातले वा भारतातले नव्हे तर जगातले प्रसिद्ध आणि महत्त्वाचे संग्रहालय. कारण संपूर्ण जगात फारच मोजकी म्युझियम्स अशी आहेत की जी वन मॅन कलेक्शन अर्थात एका माणसाने एका हाती उभारलेली आहेत. हे संग्रहालय उभारलं आहे दिनकर गंगाधर केळकर या एका इतिहासप्रेमी, संस्कृतीप्रेमी, कवी मनाच्या मराठी माणसाने. काय नाहीये या वस्तू संग्रहालयात? ऐतिहासिक काळातली शस्त्र, हत्यारं, दैनंदिन वापरातली जुनी भांडी कुंडी, कपडे, अडकित्यापासून पानदानापर्यंत आणि पूजेच्या उपकरणांपासून देखण्या मूर्तींपर्यंत अक्षरशः हजारो वस्तू इथे आहेत. हर तऱ्हेची वाद्य, दिवे, समया, दरवाजे, खेळणी, दागिने अशा असंख्य दुर्मिळ वस्तू पाहून मन वेडावून जातं. या संग्रहालयात आवर्जून पाहायला हवी ती 13व्या शतकातली श्रीरामांची पंचधातूची मूर्ती, जी दोन भागामध्ये केळकरांना मदुराईच्या जुन्या बाजारात मिळाली. आज ती पाहिल्यानंतर लक्षातही येत नाही की ही मूर्ती जोडलेली मूर्ती आहे. महाराष्ट्रातल्या पहिल्या स्त्री डॉक्टर आनंदीबाई जोशी यांना त्यांच्या मैत्रिणींनी हाताने शिवून दिलेली गोधडीसुद्धा इथे पाहायला मिळते. ही गोधडी किमान 130 वर्ष जुनी आहे, पण तिचे रंग आजही ताजे आहेत. 12 ज्योतींचा 16व्या शतकातला नेपाळमध्ये घडवलेला सूर्यदीपही इथे आहे. असं किती आणि काय काय सांगू. त्यांचा मुलगा राजा अल्पायुषी ठरला, पण त्यांची कन्या प्रभा हिने त्यांचा हा वसा जपला आणि आज प्रभा आणि डॉक्टर हरी रानडे यांची मुले म्हणजे सुधन्वा, सुदर्शन आणि सुरेंद्र रानडे आपल्या कुटुंबियांसमवेत हे काम पुढे नेत आहेत. Raja Dinkar Kelkar वस्तू संग्रहालय हे एक अद्वितीय संग्रहालय असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये आणि आजही तितक्याच अद्ययावत स्वरूपामध्ये ते आपल्या समोर येतं याचं श्रेय जातं आत्ता माझ्यासोबत असणाऱ्या केळकरांच्या या सध्याच्या पिढीला किंवा वंशजांना. तुम्हा सगळ्यांचं स्वागत.
नमस्कार.
हे इतकं मोठं वस्तू संग्रहालय एका माणसाने उभं करणं म्हणजे ज्याला आपण एक खाजगी संग्रहालय म्हणू अशा पद्धतीचं पाहून थक्क व्हायला होतं आणि असं वाटतं की जगात असं दुसरं उदाहरण आहे का?
काही उदाहरणं जगामध्ये आहेत, पण प्युअरली म्हणजे पूर्णतः भारतीय व्यक्तींनी स्वकष्टाने, स्वमेहनतीने आणि सामान्य घरातनं येऊन देखील इतकं प्रचंड मोठं वस्तू संग्रहालय उभं केलं, हे खरोखरच कौतुक करण्याच्याही पलीकडची बाब आहे.
अगदी खरं. हे संग्रहालय उभं करत असताना त्यामागची त्यांची जी भावना होती तीही मला वाटतं अतिशय महत्त्वाची, अतिशय मोलाची आहे. आणि ते म्हणजे त्यांच्या दिवंगत मुलाचं एक स्मारक बांधणं या दृष्टीने त्यांनी कायम या संग्रहालयाकडे पाहिलं. मग एका अर्थाने त्यांचं हेही एक अपत्यच होतं असं मी म्हटलं तर ते खरं आहे.
100%.
तर त्याविषयी थोडं सांगा.
स्वतः केळकर हे कवी होते. कवी अज्ञातवासी या नावाने ऐतिहासिक विषयांवर ते कविता करत आणि अशा प्रकारे ऐतिहासिक विषयांवर कविता करता करता अशा प्रकारच्या वस्तू ज्यांचा उल्लेख त्यांच्या कवितांमध्ये येत असे त्या आपल्याकडे का असू नयेत ह्या एका विचाराने त्यांना प्रेरित केलं आणि 1920 साली त्यांनी संग्रहालयातील पहिली वस्तू जमवली.
हम्म.
ती पहिली वस्तू जमवली आणि तिथून पुढे माझी आई म्हणायची की मनूच्या माशाप्रमाणे त्यांचा संग्रह वाढत गेला आणि बघता बघता वस्तू संग्रहाचं रूपांतर वस्तू संग्रहालयामध्ये कधी झालं ते बहुधा स्वतः केळकरांनाही कळलं नसावं.
हम्म. हम्म.
अत्यंत ध्येयवेड व्यक्ती ज्याला म्हणतो आपण, अशा प्रकारे आयुष्यातली 70 वर्ष त्यांनी झोकून दिली आणि हे अद्वितीय असं संग्रहालय जनतेसाठी खुलं केलं. 1900 त्यांच्या वयाच्या 75व्या वर्षीपर्यंत लोक त्यांना वेडा केळकर म्हणत, पण 75 नंतर त्यांनी केलेलं जे कार्य आहे त्याचं मूल्य हे समाजाला आणि शासनाला दृष्टीस पडलं किंवा समजून आलं. मग त्यांना विविध प्रकारचे पुरस्कार, जसं पुणे विद्यापीठाचा डॉक्टर ऑफ लेटर्स, भारत सरकारची पद्मश्री, नंतर पुण्यभूषण, फाय फाउंडेशनचा पुरस्कार, जर्मनीचा एक्सलन्स पुरस्कार, असे अनेक विविध पुरस्कारांनी त्यांना गौरवलं गेलं. पण यातली शोकांतिका अशी आहे की चांगल्या कार्याचं जे कौतुक आहे भारतवर्षामध्ये, हे मनुष्य अगदी शेवटच्या घटका मोजत असतो तेव्हा त्याचं कौतुक केलं जातं.
हो. अगदी खरं आहे. म्हणजे योग्य त्यावेळी कौतुक झालं तर नक्कीच काम करणाऱ्या माणसाला सुद्धा एक वेगळी उमेद प्राप्त होते. आणि वस्तू म्हणजे आपण ज्याची कल्पना करतो त्या गोष्टी आकाराने खूप लहान असतात. इथे वस्तू म्हणजे एक अख्खा मस्तानी महालच एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित केलेला आहे, किंवा मोठमोठे दरवाजे आहेत, मूर्त्या सुद्धा ज्या पद्धतीच्या आहेत, तर हे सगळं बघून थक्क व्हायला होतं.
होय.
आणि हे एका मध्यमवर्गीय सामान्य माणसानी कसं काय केलं असेल, कसं काय आणलं असेल, म्हणजे अगदी बाकी तर गोष्टी जाऊच दे, नुसती एखादी वस्तू इथून उचलून इथे आणणं हे सुद्धा आपल्याला साधं घर शिफ्ट करायचं असेल तर घाम फुटतो. तर यांनी हे सगळं कसं केलं असेल? काय खूप किस्से असतील ना याविषयीचे?
नाही, एखादी व्यक्ती एका मिशन किंवा ध्येयाने जेव्हा प्रेरित होते ना, तेव्हा त्याच्या दृष्टीने अशा प्रकारची कामं जी आपल्याला अन्यथा जड वाटतात ती हलकी असतात. आणि त्यामुळे त्या काळामध्ये आधुनिक यंत्रणा किंवा यंत्रसामुग्री ज्याला म्हणू असं नसतानाही केवळ कष्टांच्या जोरावर आणि काही सहकाऱ्यांच्या मदतीने त्यांनी भारतभर फिरून संपूर्ण वस्तूंचा संग्रह हा एकत्रित केला. मस्तानी महालाविषयी जर बोलायचं झालं तर पुण्याला कर्वे रोडला मृत्युंजयेश्वराचं मंदिर आहे, त्या परिसरामध्ये हा मस्तानी महाल होता. त्याला कोथरूडचा बाग किंवा मस्तानीचा बाग असंही म्हणत असत. कालांतराने त्याची दुरावस्था होऊ लागली आणि कोणी उद्योगपती त्याचा तो एरिया किंवा तो प्लॉट विकत घ्यायचा होता. मग त्याच्या दृष्टीने Mastani Mahal was like an obstacle, अडथळा.
आणि
त्याचं ऐतिहासिक मूल्य त्याला नसेल.
केळकरांच्या दृष्टीने it was like an opportunity. So opportunity versus obstacle struck against each other. आणि त्यांनी तो जसाच्या तसा इथे आणून उभा केला. अर्थात हा मस्तानी महालाचा पूर्ण भाग नाही आहे, पण जेवढं काही त्यांना साहित्य मिळालं ते त्यांनी इथे आणलं.
नाहीये.
त्या कामाकरता त्यांना इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट्स त्यांनी पण फेलोशिप देऊन गौरवलं होतं. म्हणजे एक सामान्य व्यक्ती आपलं आयुष्य वेचून काय कार्य उभं करू शकते, निर्माण करू शकते, याचं माझ्या मते उत्तम उदाहरण हे राजा दिनकर केळकर संग्रहालयच आहे.
पण ह्या सगळ्यामध्ये चरितार्थ चालवणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे आणि त्या दृष्टीने खरं तर अनेकांना हा वेडेपणा वाटत असतो, कारण आपल्याला असं वाटत असतं की एक चाकोरीबद्ध आयुष्य असावं, जे काही पैसे आहेत ते कुटुंबाला द्यावे, हे काय चालू आहे, या लष्कराच्या भाकऱ्या कशाला, <laughs> असा अनेकांना प्रश्न नक्की पडत असेल, त्यातून ते विशेषण आलं असेल.
हो,
तर हे कसं केलं त्यांनी आणि यामध्ये अर्थातच त्यांच्या कुटुंबियांची साथ असते.
म्हणजे केळकर स्वतः हे सगळं कार्य का करू शकले, तर त्यांच्या पाठीशी त्यांची पत्नी म्हणजे आमची आजी कमलाबाई केळकर आणि त्यांची कन्या म्हणजे आमची आई, तिचं माहेरचं नाव जयप्रभा आणि सासरची रेखा हरी रानडे, आणि त्यांचे ज्येष्ठ बंधू डॉक्टर भास्कर गंगाधर केळकर आणि त्यांचे कुटुंबीय हे सतत त्यांच्या पाठीशी होते. आणि त्यामुळे ते खरं वेगवेगळ्या गावी जाऊन वेगवेगळ्या ठिकाणाहून वस्तू आणणं हे त्यांना शक्य झालं. पण यासाठी माझी आजी किंवा माझ्या आईने जो अपरिमित त्याग केला आहे त्याचं मात्र मूल्य हे होऊ शकत नाही.
खरंय, अगदी खरंय. आणि मला वाटतं या आपल्या संग्रहालयाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे स्त्रियांसाठीचा एक खास वनिता कक्ष आहे आणि ती कल्पना ही आजीची होती का?
हो, नाही, ती कल्पना आजी गेल्यानंतर स्वतः केळकरांना सुचली की भारतामध्ये स्त्रियांचं जीवन हे सकाळपासून रात्रीपर्यंत कसं असतं, म्हणजे त्याच्यामध्ये सौंदर्य प्रसाधनं आली, त्याच्यामध्ये ज्याला किचन युटेन्सिल्स म्हणतो, भांडी, स्वयंपाकाची अवजारं, त्याच्यानंतर वस्त्रप्रावरणं, यातनं त्यांनी भारतीय स्त्रीचा जीवनपट हा उलगडण्याचा एक केलेला तो प्रयत्न आहे.
हो.
या संग्रहालयाच्या एकूण त्यांच्या कारकिर्दीमध्ये काही महत्त्वाचे टर्निंग पॉईंट्स आले. जसं 1960-61च्या दरम्यान ज्यांना आपण महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणतो, म्हणजे यशवंतराव चव्हाण यांनी त्यांचा वस्तुसंग्रह बघण्यासाठी भेट दिली. त्यांनी संग्रहालयाला सुरुवातीला शासनाकडून वार्षिक 25,000 रुपये इतकं अनुदान देऊ केलं. त्यानंतरचा टर्निंग पॉईंट आला हा 1974 साली.
ज्यांना आपण महाराष्ट्राचे वाल्मिकी म्हणतो, ग. दी. माडगुळकर, हे त्यावेळी विधान परिषदेचे आमदार होते आणि वसंतराव नाईक हे त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते.
माडगुळकर.
तर गदिमा वसंतरावांना म्हटले की तुम्ही कागदावर लिहिलेली कविता कदाचित वाचली असेल, पण प्रत्यक्षात उभं केलेलं काव्य हे तुम्ही कधी बघितलंय का?
वा.
वसंतराव म्हटले, सकाळपासून मीच भेटलो का?
<laughs>
मग तुम्ही म्हणताय म्हणून चला मी येतो. वसंतराव इथे आले, 10 मिनिटं देतो म्हटले, ते 1.5 तास या वास्तूमध्ये वस्तू बघण्यात रमले. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा टर्निंग पॉईंट आला तो म्हणजे 14 जानेवारी 1981ला तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधींनी संग्रहालयाला भेट दिली. इंदिराजी केळकरांचं कार्य बघून स्तिमित झाल्या आणि शेजारचीच जागा संग्रहालयाला देऊ केली आणि शेजारची नवीन बिल्डिंग बांधण्यासाठी त्या काळी इंदिराजी आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने पुढाकार घेतल्यामुळे संग्रहालयाचं पहिलं एक्सपान्शन हे शक्य झालं.
वा. आणि आता सध्याचा जो काळ आहे या काळामध्ये तर मला वाटतं या संग्रहालयाची गरज खूप जास्त वाढलेली आहे, कारण आपली पिढी ज्या झपाट्याने इतिहास, संस्कृती या गोष्टींपासून दूर जाते आहे, आधुनिकीकरण आहे, अनेकांचं वास्तव्यही आता देशात राहिलेलं नाही, तर त्यामुळे इथे आल्यानंतर जे आपल्याला अनुभवता येतं, भारताचं वैभव असेल, आपल्या परंपरा असतील, आणि इतकं सुंदर हे सगळं एक काय म्हणूया, एक जसं गदिमांनी म्हटलं तसं एक पुस्तकच आहे, हे एक इतिहासाचं पुस्तक आहे जे आपण चालता बोलता वाचू शकतो, पाहू शकतो.
हो,
तर तुमच्याकडे आज जी मंडळी येतात, अशी काही मंडळी आहेत का की त्यांच्याकडच्या जुन्या वस्तू म्हणा, असे जे दस्तावेज असतील किंवा फार महत्वाच्या मोलाच्या गोष्टी आहेत, त्या घेऊन येणारी माणसं आहेत?
अनेक. आता एका बाजूला वस्तू संग्रह हा वाढत चालला आहे. म्हणजे आज रोजी 25,000हून अधिक वस्तू ह्या संग्रहालयाच्या कलेक्शन जवळ आहेत आणि जागेअभावी आम्ही त्यातल्या फक्त 10%च वस्तू ह्या प्रदर्शित करू शकलो.
जवळ आहेत. ओ, म्हणजे आम्ही हिमनगाचं फक्त टोक बघू शकतोय आता.
त्यामुळे संग्रहालयाचं असं म्हणायला हरकत नाही खरं, पण ह्या संग्रहालयाचा विकास व्हावा, या संग्रहालयाचा विस्तार व्हावा, या संग्रहालयाला एक आधुनिक स्वरूप व्हावं.
<laughs>
म्हणजे मला असं वाटतं की technology and culture must go hand in hand. आणि परमेश्वराच्या कृपेने किंवा आमच्या पिढीने अथक प्रयत्न केल्यामुळे महाराष्ट्र शासनाने सर्वे क्रमांक 23 बावधन बुद्रुक, जिल्हा पुणे, तालुका मुळशी इथे 6 एकर जमीन देऊ केली.
तिथे एक अत्याधुनिक स्वरूपाचं आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचं वस्तू संग्रहालय उभं करण्याचा आमच्या ह्या तिसऱ्या आणि चौथ्या पिढीचा प्रयत्न आहे. आणि मला अशी आशा आहे की केंद्र शासन, महाराष्ट्र शासन, पुणे महानगरपालिका आणि उद्योग जगत आमच्या ह्या प्रयत्नांना साथ देईल.
नक्कीच. मला वाटतं वास्तू तथास्तू म्हणत असते, तर ही तर इतकी पवित्र वास्तू आहे, ती नक्कीच या इच्छेला तथास्तू म्हणेल.
हो.
हे सगळं तुम्ही मला सांगितलं हे संग्रहालयाविषयी, पण थोडंसं तुमच्या कुटुंबाविषयी पण जाणून घ्यायला आवडेल.
हां, हे मी सांगू शकते नक्की, कारण सासूबाई आम्हाला खूप आठवणी सांगायच्या. एकदा त्यांनी सांगितलं की काकांना आजींनी पैसे दिले की जा कोथिंबीर भाजी घेऊन या. ते गेले, ते 3 दिवस फिरकलेच नाहीत घरी, आलेच नाही.
आलेच नाही.
सगळे घरी वाट बघतायत आणि येताना हे एवढं सामान घेऊन आले म्युझियमसाठी. नशीब हे सगळे सांभाळतात, पण कोथिंबीर एक भाज्या आमच्या घरी व्यवस्थित येतात आणि हेही वेळेत घरी येतात. असे बरेच किस्से सासूबाईंकडे होते. त्यांची भाऊबीज काका काढून घ्यायचे पैशाच्या रूपात आलेली आणि सगळी म्युझियमवर उडवायची. मग सासूबाईंनी गंमत केली, सगळ्या भावांना सांगितलं मला वस्तूच द्या, पैसे देऊच नका मला, मग काका घेऊच शकणार नाहीत माझं. असं सगळी गंमत का सासूबाई खूप सांगायच्या.
पण तुमच्या सासूबाईंविषयी पण जाणून घ्यायला आवडेल, कारण म्हणजे संग्रहालय ओळखलं जातं हे राजा दिनकर केळकर संग्रहालय या नावाने, पण खऱ्या अर्थाने केळकर घराण्याचा वारसा हा कन्या असूनही त्यांनी पुढे चालवला असं म्हणता येईल.
हो, करेक्ट करेक्ट, हो नक्कीच त्यांनीच चालवलं. खरंय, कारण राजा गेल्यानंतर त्या झाल्या, म्हणजे आता मला नक्की तारखा वगैरे माहिती नाही, पण हां, पण त्या झाल्यानंतर त्यांनी हेच कष्ट बघितले की काका वस्तू आणतायत, काकू मध्येच दागिने काढून देतायत, गहाण टाकतायत, परत सोडवून आणतायत.
1942 साल.
त्याही कष्ट करत होत्या, पण त्या मिश्किल होत्या. त्यांनी त्याच्यातही त्यांचं स्वतःचं एक्सटर्नल शिक्षण पूर्ण केलं आणि कविता करायच्या, गमती जमती करायच्या, काकांना लपवून काकू आणि त्यांनी,
म्हणी किती म्हणायची.
म्हणी म्हणायचे
हां, काकू आणि त्यांनी चांदीच्या वाट्या जमवल्या, पै पै जमवून हे केला की कोणाकडे आपण हात पसरता कामा नये. मग हेच वाट्या दागिने काकांना वेळ आली की द्यायचं गहाण टाकायला, आणि असं त्यांनी खूप कष्ट केले.
त्या काळातली त्यांचा इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणूया.
करेक्ट, हा, घरगुती पद्धतीने थोडं थोडं जमवून त्यांनी सगळा संसार उभा केला आणि काकांनाही मदत केली ऐनवेळी.
करेक्ट.
नंतर आमचे सासरे आले, तेही असेच या कामात सहभागी झाले.
Doctor Hari Govind Ranade, who was a renowned Sanskrit scholar, त्यांनी हा संग्रहालयाचा 17 वर्ष सांभाळ केला आणि एक विशिष्ट अशी शिस्त म्युझियमला लावली. म्हणजे जावई असून देखील एका आपल्या सासऱ्याच्या कार्यामध्ये भरीव योगदान देणं ही कदाचित दुर्मिळ गोष्ट असू शकते.
मला तुम्हाला दोघींना विचारायचं, कारण सुना म्हणून तुम्ही बाहेरून आलात, त्यांना तर वारसा मिळालाय आणि ते तो सांभाळतात, पण तुम्ही या कामाशी कशा जोडल्या गेल्या?
हो, बरोबर आहे. हो, माझं सांगायचं तर मी आधी शाळेत नोकरी करत होते लॅबमध्ये, आणि त्यामुळे सासऱ्यांनी मला सांगितलं की तू म्युझिओलॉजीचा कोर्स पूर्ण करायचा आणि इथे कॉन्झर्वेशन लॅबमध्ये कामाला यायचंस. आधी मला खूप म्हणजे असं झालं की कशाला एवढे सगळे बघतात ना हे, पण मग एकदा त्यांनी मला लॅबमध्ये नेलं आणि सगळं म्हणाले सगळं म्युझियम हिंड आणि वस्तू मोज म्हणे एकदा. मग मी म्हटलं एवढ्या वस्तू जमवल्या आहेत ह्या आपल्याच कुटुंबाने सांभाळायला हव्यात. म्हणून माझा मुलगा 5च वर्षाचा होता तरी मी सोलापूर युनिव्हर्सिटीतनं म्युझिओलॉजीचा कोर्स केला आणि इथे जॉईन झाले, आणि आता मी जे गेली 16 वर्ष इथे काम बघते, सगळ्या वस्तू
क्या बात,
त्याच युनिव्हर्सिटीमध्ये ती पहिली आली त्याच कोर्सला.
सांभाळते.
अरे वा, फारच छान, फारच.
म्हणजे त्यांनी सांगितलं तेव्हा मला असं झालं होतं की हे काय माझ्यावर बर्डन टाकतायत, पण आता कळतंय की त्यांचं विजन किती मोठं होतं की एवढ्या वस्तू साठत जातील तर हे घरातल्याच माणसांनी बघायला पाहिजे, कारण बाहेरच्यांना त्याच्याबद्दल इतकी आपुलकी वाटणार नाही जेवढी घरातल्या माणसांना वाटेल.
करेक्ट.
बरोबर.
आणि ते सांभाळणं हे आता माझं इतकं हे झालंय, पॅशन झालंय आता की इथे आलं नाही की मलाच करमत नाही, त्यामुळे इथे रोज यायचं.
वा.
आणि इथे मी फुल टाइम जॉब करते जवळजवळ, आणि पूर्ण वस्तू सगळ्या माझ्या हातात असतात आणि त्या मी काळजी घेते आता त्यांची.
तर सासूबाईंनी सांगितलेला किस्सा म्हणजे सासूबाईंचं जेव्हा लग्न ठरलं होतं त्यावेळेला सासरे म्हणजे बाबा आणि त्या दोघं जण सिनेमाला जायचे होते. तर स्वतः या त्यांची आई म्हणाली, तुम्ही दोघं जाऊ नका, मी पण माझंही तिकीट काढा, तुम्ही सिनेमाला जायचं, मी पण येते, असं म्हणून ते दोघं जण थिएटरला गेल्यावर स्वतः काकू मध्ये बसल्या आणि त्या दोघांना बाजूला बसवलं होतं. म्हणजे आई कायम असे काहीतरी किस्से सांगायच्या.
असे सगळे ते.
पण एकंदर मिश्किलपणा तुमच्याकडे भरपूर आहे आणि तितकाच मला वाटतं काव्याचा वारसाही तुमच्याकडे अजून टिकून आहे.
भरपूर भरपूर.
म्हणजे अज्ञातवासी म्हणून केळकरांच्या कविता तर अवघ्या महाराष्ट्रात आहेत.
हो. होय होय.
मला ही गोष्ट फार विशेष वाटते की त्यांच्या काव्यसंग्रहाला भारत आंबेंनी प्रस्तावना लिहिली आहे आणि किती सुंदर प्रस्तावना लिहिली आहे.
हो. होय होय.
तर ते एका बाजूला तो वारसा आणि तुमच्या आई सुद्धा कविता करायच्या ना, मग तुम्ही करता,
हो, आमची आईच कविता करायची. हो, मी आता थोडा थोडा प्रयत्न.
आम्हाला एखादी ऐकायला.
हो, ऐकवेन नाही. आजोबांवरच केलेली कविता आहे, जशी सुचली तशी लिहिली आहे, ती तुम्हाला ऐकवतो.
वा, जरूर.
अज्ञातवासी या नावाने ते लिहित असत म्हणून. अज्ञाताच्या वाटेवरती एक मुसाफिर शोधत फिरतो, जिकीर अन वणवण करुनी इतिहासाच्या खुणा वेचतो.
वा.
वेडच ते इतिहासाचे, वेडच ते इतिहासाचे, सहन करुनी अपमान जनांचे. फिकीर त्यास कसलीच नाही, वेचत राहतो अमोल प्राच्यकण. शब्द वेचुनी लाख मोलाचे, शब्द वेचुनी लाख मोलाचे, झुलवितो तो नवलाख लष्कर. बाजीराव अन मस्तानीचे जपून ठेवतो चिरप्रेम मंदिर.
ध्यास मनी एकच ठेवून दिवंगत पुत्राच्या प्रेमाखातर साथ घेऊन पत्नी अनकन्येची एक संग्रहालय तो साकारतो.
वा,
अशी आजोबांना तो
एक संग्रहालय तो साकार.
वा वा. पेशवाईचा काळ हा महाराष्ट्राचा वैभवाचा काळ, त्यामुळे या काळावरती काहीतरी करावं आपल्या कार्यक्रमातून असं जेव्हा ठरलं तेव्हा आम्हाला या वस्तू संग्रहालयाची आठवण झाली आणि राजा दिनकर केळकर संग्रहालयामध्ये येऊन आपण काही भाग चित्रित केले, ते तुम्ही पाहिले. एक मराठी माणूस सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातला झपाटल्यासारखं काम करत जातो आणि हे केवढं वैभव उभं करतो, ही कहाणी प्रत्येक मराठी माणसाला माहिती असली पाहिजे. राजा केळकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, आपल्या मुलाच्या स्मृतिप्रित्यर्थ दिनकर केळकरांनी हे स्मारक उभं केलंय. खरं तर त्यांना एका नवाबाने कोरा चेक आणून दिला होता की हा संपूर्ण संग्रहालय तुम्ही माझ्याकडे सोपवा आणि त्यासाठी तुम्हाला हवी ती किंमत सांगा. पण त्यांनी सपशेल नाकारलं. ते म्हणाले, हे माझ्या मुलाचं स्मारक आहे, ते मी जपणार. मला असं वाटतं की कुठेतरी आज मराठी माणसांनी असं म्हणायला पाहिजे की हेही माझ्या महाराष्ट्रातलं एक महत्त्वाचं संग्रहालय आहे आणि ते मी जपणार, मी मोठं करणार. या भावनेने मला वाटतं प्रत्येक मराठी माणसाने एकदा तरी या वास्तूत आलं पाहिजे. ही वास्तू, इथली किमया, इथली जादू, आपल्या भारतीय संस्कृतीची, परंपरेची भव्यता, दिव्यता आणि त्याचं वैभव अनुभवलं पाहिजे. आज ज्या गोष्टींचा उल्लेख झाला त्याविषयीचे जे काही संकेत दुवे आहेत ते आम्ही वर्णनामध्ये अर्थात डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, त्यामुळे त्या संकेत दुव्यांना सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. कुठलीही गोष्ट मोठी होण्यासाठी दोन गोष्टी अतिशय गरजेच्या असतात, एक राजाश्रय आणि दुसरा लोकाश्रय. राजाश्रयाच्या बाजूची पावलं पडत आहेतच, पण त्याचबरोबर जर लोकाश्रय मिळाला तर हे कार्य झपाट्याने मोठं होऊ शकेल. एक मराठी माणूस म्हणून मला इथे येऊन खूप समाधान लाभलं आणि एक विश्वास निर्माण झाला की एक माणूस सुद्धा क्रांती करू शकतो. ही क्रांती करणाऱ्या दिनकर केळकरांना खऱ्या अर्थाने जर मानाचा मुजरा करायचा असेल तर जरूर या संग्रहालयाला भेट द्या. आणि खरं तर महाराष्ट्रात खूप वैभवशाली उद्योगपती आहेत, कुटुंबीय आहेत आणि त्यांचं दातृत्व हे खूप मोठं आहे. त्यामुळे मला नाही वाटत की हे स्वप्न फार दूर असेल आणि थोड्याच कालावधीमध्ये आपणा सगळ्यांच्या सहभागाने आपण आणखीन भव्य स्वरूपामध्ये हे संग्रहालय बघू. मी मगाशी म्हटलं तसं वास्तू तथास्तु म्हणत असते, तेव्हा आपल्या या स्वप्नाला वास्तू तथास्तु म्हणेलच, तुम्हीही तथास्तु म्हणा.
कसा वाटला आजचा भाग? प्रतिक्रियेमध्ये आम्हाला नक्की कळवा.
25 भागांचा हा प्रवास आमच्यासाठी खूप सुखावणारा आणि शिकवणारा होता आणि तुमच्यासारखे रसिक प्रेक्षक आम्हाला लाभले, ज्यांनी वेळोवेळी आमचं कौतुक केलं आणि प्रसंगी आम्हाला सूचनाही दिल्या. आता इन्क्रेडिबल मराठीचा आपला हा परिवार 10,000 सभासदांचा झालेला आहे. मराठीची महती आणि माहिती जगात जिथे जिथे मराठी माणूस आहे तिथे तिथे पोहोचवण्यासाठी आम्ही सुरू केलेल्या या प्रयत्नात तुमची साथ अशीच लाभो ही आशा व्यक्त करते. आणि त्यासाठी अर्थात तुम्हाला काय करायचंय तर इन्क्रेडिबल मराठीचे भाग पाहायचेत आणि त्याचबरोबर त्याला पसंती द्यायची आहे, त्याचा प्रसार करायचा आहे आणि जे सभासद झाले नाही आहेत त्यांना सभासद करून घ्यायचंय, म्हणजेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय. त्यामुळे तुम्ही सगळे या परिवारात सामील झालात त्याबद्दल तुमचे आभार मानते आणि नवीन अजून सभासदांना आवाहन करते की मराठीच्या या प्रसाराच्या आणि प्रचाराच्या आमच्या मोहिमेमध्ये तुम्हीही सामील व्हाल. भेटूया पुढच्या भागात एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.